नमस्कार मित्रांनो, मी आहे सुयोग इंगळे. आज मी जात आहे NSS कॅम्पसाठी जळगाव युनिव्हर्सिटीला. माझी ही पहिलीच वेळ होती युनिव्हर्सिटीला जायची आणि त्यातच बस न मिळाल्यामुळे उशीर पण झाला होता. मग काय, पटकनी ॲटो करून निघालो युनिव्हर्सिटीला. माझ्यासोबत माझा मित्र कृष्णा पण होता. त्याची पण कॅम्पला जायची ही पहिलीच वेळ होती. युनिव्हर्सिटीच्या मेन गेटमधून एंटर केले आणि तेव्हाच मनात कॅम्पबद्दल एक्साइटमेंट वाढायला लागली. खरं तर दोघांच्या मनात भीती होती, कारण याआधी आम्ही दोघांनी फक्त कॉलेज लेवल कॅम्प केलेला होता. हा माझा मित्र कृष्णा, आम्ही दोघं सोबतच आलेलो होतो. आता युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, त्यामुळे सभागृह कुठे आहे माहीत नव्हतं. बाजूला असलेल्या गार्डला विचारले आणि सभागृहाकडे निघालो. आजचं सेशन संपलं आणि आम्ही सर्व जेवणासाठी हॉस्टेलकडे निघालो. हॉस्टेल हे सभागृहापासून 1 किलोमीटर दूर होते. मग काय, निघालो आम्ही. भूक पण लागलेली होती. जेवण केले आणि परत हॉलकडे निघालो. परत सभागृहाकडे जाताना रस्त्याने NSSच्या माध्यमातून राबवलेले उपक्रम आम्हाला दिसले. सभागृहामध्ये परत आल्यानंतर आमचे सर्वांचे ग्रुप पडले होते. मनात भीती तर होती, तरी पण मी ग्रुप लीडर होण्यासाठी प्रयत्न केला होता, पण नशीबच नव्हतं. ग्रुप लीडर डिसाईड झाले. नंतर सर्वांना टोपी आणि टी शर्ट देण्यात आले व आम्ही आमच्या मार्गाने परत हॉस्टेलकडे निघालो. त्यानंतर रूम्स घेतल्या आणि चाबी घेऊन आम्ही रूमकडे निघालो. अशा प्रकारच्या आम्हाला 7 दिवस राहण्यासाठी रूम भेटलेल्या होत्या. त्यानंतर फ्रेश होऊन आम्ही सर्वांनी जेवण केले. अशा प्रकारे आमचा हा पहिला NSSचा दिवस संपला.
फिरुनी आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.